नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. आपल्या शेतकऱ्यांचा हरभरा पुढच्या महिनाभरात बाजारात दाखल होणार आहे, पण देशात यंदा लागवड वाढल्यामुळं हरभरा उत्पादन वाढीचे अंदाज व्यक्त केले जात आहेत. तर दुसरीकडे सरकारनं मोकळीक दिल्यामुळं मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची आयात देखील होते आहे. जेव्हा आपल्या शेतकऱ्यांचा हरभरा मोठ्या प्रमाणात बाजारात दाखल होईल, आवकेचा दबाव वाढेल, तेव्हा हरभऱ्याचे भाव आणखी कमी होतील असे अंदाज व्यक्त करत हरभरा उद्योजकांनी आपलं नियोजन सुरू केलं आहे. मग हरभरा उद्योजकांनी जे काही अंदाज बांधले त्यानुसार हरभऱ्याचे भाव खरंच कमी होतील का? आपले शेतकरी जेव्हा जास्तीत जास्त माल विकतात, म्हणजेच मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये हरभऱ्याचा बाजार नेमका कसा राहू शकतो आणि ज्या शेतकऱ्यांनी एप्रिलनंतर हरभरा विक्रीचं नियोजन केलंय त्या शेतकऱ्यांना बाजारामध्ये काय रेट दिसू शकतो याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता सुरुवात करूयात आपला महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे हरभरा आयातीचा. आता आपल्याला माहिती आहे की सरकारनं मे दोन हजार चोवीसमध्ये देशातल्या हरभऱ्याचे रेट वाढल्यामुळं ते कमी करण्यासाठी हरभऱ्याची आयात खुली केली होती. हरभऱ्यावरचं आयात शुल्क हे शून्य केलं. हरभऱ्यावर मे दोन हजार चोवीसपर्यंत एक सहासष्ट टक्के शुल्क होतं, ते सरकारनं शून्य केलं आणि शून्य टक्क्यानं हरभरा आयातीची मुदत आता एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. म्हणजे आपल्या शेतकऱ्यांचा हरभरा ज्या काळामध्ये बाजारात विक्रीसाठी येतो त्या काळापर्यंत तरी आयात सुरूच राहणार आहे. आता आयात सुरू राहणार आहे. आता आपण जर आधीच्या वर्षीच्या आयातीचे अंदाज पाहिले किंवा आकडे पाहिले तर आपल्याला असं दिसून येतं की हरभऱ्याची आयात ही मोठ्या प्रमाणात झालेली नाही, परंतु यंदा थोडीशी भीतीची परिस्थिती आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ऑस्ट्रेलियामध्ये यंदा पेरणी वाढली आणि तिथलं उत्पादन देखील चांगलं आहे. मग ऑस्ट्रेलियामध्ये जे हरभरा उत्पादन झालं त्याची भीती आपण बाळगण्याचं कारण काय? तर त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की ऑस्ट्रेलियातून भारताला जास्तीत जास्त हरभरा निर्यात होत असतो, म्हणजेच भारताला जास्त निर्यात ऑस्ट्रेलियातून होते, त्यानंतर टांझानियामधून होत असते. ऑस्ट्रेलियामध्ये यंदा जवळपास एकोणीस लाख टनांच्या दरम्यान हरभरा उत्पादन होईल असं सांगितलं जात आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये उत्पादन जवळपास दुप्पट असल्याचं बोललं जात आहे. आता जर आपण हरभरा आयातीची परिस्थिती पाहिली तर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये आपल्या देशात जवळपास एक लाख साठ हजार टनांची आयात झाली होती, परंतु चालू आर्थिक वर्षात म्हणजेच एप्रिल ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस या काळामध्ये म्हणजे जवळपास आठ महिन्यांमध्येच आपल्या देशात जवळपास दोन लाख टनांच्या दरम्यान हरभऱ्याची आयात झाली होती. ऑस्ट्रेलियामधून अशी देखील बातमी आली की ऑस्ट्रेलियामधल्या हरभऱ्याची काढणी पूर्ण झाली आहे. ऑस्ट्रेलियामधून जवळपास दहा लाख टन शिपमेंट म्हणजे दहा लाख टन हरभऱ्याची निर्यात झाली आहे, खेप ऑस्ट्रेलियातून बाहेर पडली आहे आणि त्यापैकी जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के हरभरा हा भारतामध्ये दाखल होणार आहे. मग हीच आपले नेमकं आपल्या शेतकऱ्यांना थोडीशी काळजी करणारी बातमी आहे. आता दहा लाख टनांपैकी आपण सत्तर टक्के जरी पकडलं सात लाख टना या एका खेपेतून भारतात येऊ शकतो असा अंदाज, अशी भीती काही अभ्यासक व्यक्त करतायत. आता ऑस्ट्रेलियातून तर आयात होतेच, त्यासोबतच टांझानिया आणि इतर काही देशांमधून देखील भारतामध्ये आयात होत असते. आणि विशेष म्हणजे आपल्या सरकारनं मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत हरभऱ्यावरचं आयात शुल्क शून्य ठेवलेलं आहे, त्यामुळंच आयात जास्त होण्याची भीती आहे. हे झालं आयातीचं. आता दुसरं म्हणजे देशातलं उत्पादन देखील वाढेल असे अंदाज व्यक्त केले जाते. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे देशात यंदा हरभऱ्याची लागवड वाढलेली आहे. लागवड मोठ्या प्रमाणात वाढली नाही, परंतु काही भागांमध्ये किंवा बहुतांशी भागांमध्ये गेल्या वर्षीपेक्षा यंदा हरभऱ्याला काहीशी पोषक परिस्थिती आहे. तरी देखील बदलत्या वातावरणाचा काही भागात झालेल्या अवकाळी पावसाचा फटका हरभरा पिकाला बसलेलाच आहे.
तरी देखील असं असतानाही गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये हरभऱ्याचं उत्पादन वाढीचे अंदाज आहे. म्हणजेच एकतर उत्पादन वाढणार आहे आणि दुसरं म्हणजे आयात वाढीचे देखील संकेत आहेत. आणि नेमकं ऑस्ट्रेलियामधून जी आयात होणार आहे ती आयात जेव्हा आपल्या शेतकऱ्यांचा माल बाजारात दाखल होतोय त्याच्या तोंडावर होणार आहे, त्यामुळे साहजिकच याचा दबाव बाजारावर येऊ शकतो असे अंदाज आहेत. जेव्हा आपले शेतकरी जास्तीत जास्त हरभरा विकतात, आपल्याला माहिती आहे की फेब्रुवारीच्या शेवटी किंवा मार्च आणि एप्रिल या दोन महिन्यांमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी आपला हरभरा विकत असतात आणि नेमकं या काळामध्ये एकतर आवक असेल आणि आयात झालेला माल देखील देशामध्ये उपलब्ध असेल, या घडामोडींचा आपल्या बाजारावर दबाव पडू शकतो. त्यामुळं काही काळ म्हणजे मार्च आणि एप्रिल या महिन्यामध्ये आपल्याला हरभऱ्याचे बाजारभाव हमीभावापेक्षा कमी दिसू शकतात. मग यंदा हमीभाव किती आहे? तर सरकारनं यंदा पाच हजार सहाशे पन्नास रुपये हमीभाव हरभऱ्यासाठी जाहीर केलेला आहे. अभ्यासकांचं असं म्हणणं आहे की सगळी घडामोडी या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर असं म्हणता येईल की हरभऱ्याचे भाव काही काळ तरी हमीभावापेक्षा कमी राहतील. अभ्यासकांनी सांगितलं की या काळामध्ये की जेव्हा आवकेचा दबाव जास्त असेल तेव्हा पाच हजार दोनशे रुपयांपासून हरभऱ्याचा बाजार सुरू होऊ शकतो. म्हणजे शेतकऱ्यांना पाच हजार दोनशे ते पाच हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान बाजारभाव आपल्याला या काळामध्ये दिसू शकतात असा देखील अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता हा जो भाव आहे हा भाव जे काही एफ क्यू क्वालिटीचा हरभरा आहे त्याचे आहेत. साहजिकच जर गुणवत्ता कमी असेल तर कदाचित बाजारभाव आपल्याला आणखीन कमी दिसू शकतात. एप्रिलनंतर जे शेतकरी विक्रीचं नियोजन करतायत म्हणजे जे एकदा बाजारामधली आवक कमी झाली तर हरभरा दरामध्ये देखील आपल्याला सुधारणा दिसू शकते असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. एप्रिलनंतर जसं जसं बाजारामधली आवक कमी होत जाईल, आवकेचा दबाव कमी होत जाईल, तसं तसं मार्केट आपल्याला साडेपाच हजार ते सहा हजार रुपयांच्या दरम्यान दिसेल. म्हणजे जसं जसं काळ पुढे जाईल, आवक कमी होत जाईल, तसे आपल्याला दरामध्ये सुधारणा दिसू शकते आणि मार्केट आपल्याला ऑफ सीझनमध्ये, लीन सीझनमध्ये सहा हजार रुपयांच्या दरम्यान देखील जाताना दिसेल असा अंदाज देखील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. थोडक्यात काय तर जे शेतकरी मार्च आणि एप्रिलमध्ये हरभरा विक्रीचं नियोजन करतायत तर त्यांना हमीभावापेक्षा कमी भाव खुल्या बाजारामध्ये मिळू शकतो. पण या शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याचं कारण नाही आहे, कारण या शेतकऱ्यांना देखील हमीभावाचा आधार असेल, कारण सरकारकडे स्टॉकमध्ये हरभरा नाही आहे आणि सरकारला हरभरा खरेदी करावाच लागेल. त्यामुळे जे शेतकरी मार्च आणि एप्रिल किमान या दोन महिन्यांमध्ये विक्रीचं नियोजन करतात त्या शेतकऱ्यांनी किमान हमीभावानं तरी आपला हरभरा विकावा. सरकारला हमीभावानं हरभरा देण्यासाठी शेतकऱ्यांनी आधी नोंदणी करणं बंधनकारक असतं. राज्यामध्ये आणखी नोंदणी सुरू झाली नाही, जशी नोंदणी सुरू होईल त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत देऊ. तर आपण जर विक्रीचं नियोजन या पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये करणार असाल तर नक्कीच आपण हमीभावानं तरी हरभरा घालावा अशी अपेक्षा अभ्यासकांनी व्यक्त केली आहे. थोडक्यात काय तर यंदा शेतकऱ्यांना किमान हमीभावानं हरभरा विकण्याची एक संधी असेल आणि सर ज्या शेतकऱ्यांचं नियोजन हे आधी लवकर विक्रीचं असेल तर त्यांनी किमान हमीभावाचा लाभ घ्यावा अशीच अपेक्षा अभ्यासकांनी व्यक्त केली आहे. तसंच बाजारामध्ये ज्या काही घडामोडी घडतील म्हणजे थोडक्यात आता एकतीस मार्चपर्यंत सरकारनं हरभऱ्याची आयात खुली केलेली आहे. जर सरकारनं या मुक्त आयातीला आणखीन थोडीशी मुदतवाढ दिली तर कदाचित त्याचा परिणाम देखील आपल्याला बाजारावरती दिसू शकतो, परंतु त्याची शक्यता कमीच आहे, कारण हरभऱ्याचे बाजारभाव आधीच आपल्याला हमीभावाच्या खाली जाताना दिसतात. त्यामुळे सरकार शेतकऱ्यांची नाराजी जास्त ओढवून घेणार नाही असं देखील अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता या पुढच्या काळामध्ये हरभरा बाजारात ज्या काही घडामोडी घडतील त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.